नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काल आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये चेतना मॅम, ज्या मेन इन्चार्ज आहे, तर त्यांनी त्यांच्यातर्फेच हा मोठा कॅम्प राबवला होता आणि या कॅम्पमध्ये AFMC म्हणजेच department of community medicines, Prayas club आणि FMC nursing college ह्या सगळ्यांनी दरवर्षी आपल्या वृद्धाश्रमाला भेट द्यायला येतात, आजी आजोबांना भेट द्यायला येतात. त्यांनी प्रश्न केला की चेतना मॅमने की तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे? तर कल्पेश पाटील सर हे आधी तिथे जॉईन होते, पण त्यांनी काही वर्षानंतर ब्रेक घेतल्यानंतर ते आपल्या शांतीबनला जॉईन झाले आणि त्याच्यानंतर तिथे विचार केला की काय हवं आहे आणि वृद्धाश्रमामध्ये आपल्याला छोटासा स्पीकर हवा होता, कारण स्पीकर नाच गाणं करण्यासाठी आवडतं आणि तिथे तर आजी आजोबा तुम्ही बघत असाल, डान्स, गाणी, गाणी ऐकणं ह्या ॲक्टिव्हिटीज खूप चालू असतात. त्यामुळे तिथे आपण त्याची डिमांड केली तर त्याप्रमाणे त्यांनी छोटासा स्पीकर दिला आणि आजींपासूनच आपण त्या स्पीकरचं ओपनिंग केलं आणि इतक्या छान युनिफॉर्ममध्ये प्रत्येक मेडिकल स्टुडंट आणि छान वाटत होतं. तर दरवर्षी ते आपल्या वृद्धाश्रमाला भेट देतात. त्यानंतर काटे आजींनी प्रथम डान्स करायला सुरुवात केली, कारण त्यांना काही वृद्धांच्या ॲक्टिव्हिटी पण घ्यायच्या होत्या. त्यामुळे त्यांनी ॲक्टिव्हिटी घ्यायला सुरुवात केली, काही फळं वाटप केली, स्पीकर दिला, त्याचप्रमाणे काही स्वीट आणलं होतं आणि काही जुने क्लॉथसुद्धा आणले होते की जे आपल्याला जे गरजू आहेत, आपण जे बेवारस बेघर सांभाळतो त्यांच्यासाठी त्यांनी कपडेसुद्धा दिले, कारण कपड्यांची गरज खूप पडत असते. आणि त्याचप्रमाणे मेडिकल कॅम्प त्यांनी तोही टोटल मोफत असा केला, कारण समाजाच्या देणे म्हणून तिथे आजी आजोबांसाठी मेडिकल कॅम्प राबवला आणि तो कॅम्प टोटली मोफत ठेवला होता. आणि त्या व्यतिरिक्त कॅम्प नुसता नाही तर त्यांनी औषधंसुद्धा प्रोव्हाइड केली आपल्या शांतीबनमध्ये. तर कोणाला काही थंडी, ताप, सर्दी, खोकला, 2 ते 3 पेशंट त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना इमिजिएटली ॲडमिट करा, कारण आपले माने काका थोडंसं कफ इन्फेक्शन आणि चेस्टमध्ये थोडं पाणी भरलं असं त्यांचं म्हणणं होतं, कारण जे डॉक्टर आले होते ते स्वतः MD होते. आणि हा टोटली कॅम्प त्यांनी खूप छान प्रकारे एकदम सविस्तर सगळ्यांची माहिती इतक्या चांगल्या रीतीने तो कॅम्प घेतला. आणि त्याप्रमाणे एक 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 काही ना काही तिथे ॲक्टिव्हिटी त्यांची चालू होती. सकाळी 9:30 वाजता त्यांची बस आली आणि साधारणतः सगळेजण 1:30 वाजेपर्यंत तिथे होते. खरं तर त्यांची 2 वाजता मेस बंद होती आणि त्यामुळे खूप स्ट्रिक्ट त्यांनी ते जेवढं जमेल तेवढं लवकर कवर केलं. पण शेवटी आजी आजोबांसोबत किती गप्पा मारल्या तरी मन भरत नाही आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन गप्पा, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. Arm force medical college AFMC Pune एक प्रसिद्ध मेडिकल कॉलेज आहे जे भारतीय सशस्त्र दलाच्या आरोग्य सेवा अंतर्गत आहे. ते MBBS, post graduate, nursing आणि इतर वैद्यकीय हेल्थ कोर्सेस चालवतात. FMCचं मूल्य केवळ वैद्यकीय शिक्षण नाही, संस्थेसाठी विविध प्रकारच्या सार्वजनिक आरोग्य उपक्रम देखील चालवणे. आणि त्यातमधील त्या मॅडम ज्या आहेत स्टुडंट, त्यांनी पण गायला सुरुवात केली आणि प्रत्येकाचा आवाज खूप सुंदर होता. काहींनी स्वतः गिटारसुद्धा आणले होते. आता जे मेडिकलचे स्टुडंट आहेत त्यांनी गिटारसहित त्यांचे स्वतःचेच ते छान गायक होते, सिंगर होते आणि खूप छान प्रकारे गिटारवरती सुद्धा ताल धरला होता आणि खूप छान प्रकारे त्यांचं डान्स गाणं चालू होतं. त्यानंतर आपल्या शांतीबनमधील आजींनी पाळणं म्हणायला सुरुवात केली आणि तोही पाळणा इतका सुंदर आवाजामध्ये सगळ्यांना लक्ष वेधून घेतलं. अशा प्रकारे आजींनी पाळणा म्हटला आणि सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद सुद्धा दिला. आणि काहीतरी जुन्या गोष्टी आठवल्या की छान वाटतं की पाळणा वगैरे असं. तर आजींचा आवाज पण खूप सुंदर आहे. आजची जी टीम आली होती AFMCमधील विद्यार्थी, कंपनी, क्लब, त्यांचे बरेच उद्दिष्ट आहे समाजात सहानुभूती, मदत, सामाजिक संवेदनशील वाढवणे समाजामध्ये. विद्यार्थी किंवा मेडिकल कॅडेट्स हे क्लबच्या उपक्रमामध्ये भाग घेतात, जसे की वृद्धाश्रम भेटी, फळ देणं, मनोरंजन, संवाद, सार्वजनिक आरोग्य शिक्षण इत्यादी, ज्येष्ठ नागरिकांमध्ये जागरूकता, ह्या सगळ्या गोष्टींचे उपक्रम त्यांनी काल तिथे राबवले. त्याचप्रमाणे प्रयास हा नावाचा एक क्लब AFMC एक सामाजिक उपक्रम आहे, जे विविध सार्वजनिक आरोग्य आणि समाजोपयोगी क्रियाकलापांचे आयोजन करतात. तर तोही तिथे त्यांच्यामध्ये ग्रुप होता प्रयास म्हणून नावाने. AFMC म्हणजेच मेडिकल कॉलेज ऑफ पुणे हे भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या म्हणजे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स अंतर्गत येणारे एक प्रमुख वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि स्थापना 1948 साली झाली आहे. स्थान पुणे, महाराष्ट्र. उद्देश भारतीय लष्कर, वायुसेना आणि नौदल यांच्यासाठी उच्च दर्जाचे डॉक्टर, नर्सेस आणि आरोग्य तज्ज्ञ तयार करणे. त्यांचे कोर्सेस MBBS वैद्यकीय पदवी, MD, MS, super speciality course, nursing व पॅरामेडिकल कोर्सेस. तर अशा प्रकारे ह्यांचं मेडिकल कॉलेज आहे आणि तिथले स्टुडंट खूप मनमिळाऊ आणि छान. दरवर्षी, आत्ता हे वर्ष त्यांचं तिसरं वर्ष आहे, तर अशा प्रकारे तिथे दरवर्षी येऊन आजी आजोबांसोबत वेळ घालवणं, त्यांच्यासोबत कार्यक्रम घेणं आणि त्यांच्या अडचणी जाणून घेणं. तर त्यांनी बहुतांश सगळ्यांना सांगितलं की काही अडचणी असेल तर आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲक्च्युली खरं टोटल मोफत आहे ते हॉस्पिटल, पण आपल्याकडे येलो कार्ड असेल तर टोटल ते मोफत तिथे सुविधा पुरवली जाते. आणि मला पण आपल्या जाधव काकांनी फोर्स केलं की मॅडम गाणं गा, त्यामुळे सगळ्यांनीच म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तर मी सुद्धा आपलं एक छानसं गाणं गायलं आणि सगळ्यांनीच गाणं गायलं ज्यांना ज्यांना आवड आहे. कारण रोजच्या गाण्यांमध्ये तर बघू शकता आजी आजोबा तर फोर्स करत असतात. आम्हालाही माहिती तिथे कोणाकोणाला छान डान्स होतो, त्यामुळे त्यांना जबरदस्तीने पुढे घेऊन काट्याजींना आम्हाला सांगावं लागत नाही, स्वतःहूनच पुढे येणार, डान्स करणार, ॲक्टिव्हिटी करणार आणि खुश असतात त्या. तर असं तिथे आमचं रोजचं रुटीन चालू असतं, पण रोज ह्या ॲक्टिव्हिटी होत नाही. जर काही प्रोग्राम असेल तरच आम्ही काटे आजी झालं, बाकी जाधव आजी झालं तर त्यांना फोर्स करतो की डान्स करा म्हणून. पण काटे आजींमध्ये इतकी एनर्जी आहे की न थकता ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर त्यांच्या स्टुडंटने फ्रूट्स वाटायला मदत केली, त्यांनी काही केळी वगैरे आणली होती आणि सगळ्यांना त्यांनी वाटायला सुरुवात केली. स्टेप बाय स्टेप त्यांचे प्रोग्राम चालू होते. एक काळजी म्हणून सगळ्यांना खाऊ, मेडिकल चेकअप आणि प्लस जी गरजेची गोष्ट होती म्हणजेच छोटासा स्पीकर, त्यांनी स्पीकरसुद्धा आपल्याला दिला की आपला स्पीकर जो आहे तो बंद पडला आहे, त्याच्यामुळे मीच डिमांड केली होती की आम्हाला स्पीकर द्या. आणि किती छान प्रकारे त्यांचं काउन्सिलिंग काय होतं आहे काय नाही, कोणाच्या काही अडचणी सगळ्यात जाणून घेऊन तिथले जे MD doctor आले होते त्यांनी मेडिकल कॅम्प घेतला आणि सगळ्यांच्या अडचणी जाणून घेऊन.
Can I get one?
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक.